वैश्यवाणी समाजातील नागरिकांना होणाऱ्या अडीअडचणी सोडविणार, नामदार अतुल सावे यांनी दिले माजी आमदार प्रमोद जठार यांना आश्वासन. 30 जानेवारी रोजी तातडीने होणार बैठक. वैश्यवाणी समाजातील नागरिकांना ओबीसी दाखले मिळविताना येणाऱ्या अडचणी संदर्भात माजी आमदार प्रमोद जठार यांनी इतर मागास बहुजन कल्याण मंत्री नामदार अतुल सावे यांची भेट घेतली. या संदर्भात तातडीची बैठक घेऊन सकारात्मक पावले उचलली जातील असे आश्वासन नामदार अतुल सावे यांनी दिले. वैश्यवाणी समाजातील हिंदू वैश्य, हिंदू वाणी अशा नोंदी जन्म दाखल्यांवर असणाऱ्या नागरिकांना ओबीसी दाखले मिळविताना अडचणी येतात. या अडचणी सोडविण्यासाठी वैश्यवाणी ओबीसी कृती समिती अध्यक्ष सुनील खाडे व सचिव विकास संसारे यांनी माजी आमदार प्रमोद जठार यांची भेट घेतली. या संदर्भात माजी आमदार प्रमोद जठार यांनी नामदार अतुल सावे यांची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केले. त्यावर मंत्री महोदयांनी दिनांक 30 जानेवारी रोजी तातडीने ओबीसी विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक लावली आहे. या बैठकीत या अडचणी सोडविण्यासाठी सकारात्मक प्रयत्न करण्याचे नामदार अतुल सावे यांनी आश्वासन दिले. No. 1 Nirdhar news, Mumbai.